हॅलो सबस्क्रायबर्स, हे बघा आता मी डेकोरेशनला सुरुवात केली आहे आणि आमचे हे फक्त व्हिडिओ काढतायत सकाळपासून, काही काम केलं नाही.
गणपतीसाठी रात्री आम्ही दहा वाजता निघालो आणि तब्बल अडीच वाजता आम्ही गावी पोहोचलो.
हॅलो सबस्क्रायबर्स, हे बघा आता मी डेकोरेशनला सुरुवात केली आहे आणि आमचे हे फक्त व्हिडिओ काढतायत सकाळपासून, काही काम केलं नाही.
ए सगळं तर मीच केलंय. हे बघा, सगळा पसारा काढून ठेवलाय.
हो,
आता तो सावरायला आवरायला मलाच लागणार आहे. कष्टाला पर्याय नाही असं म्हणत आम्ही गणपती डेकोरेशनसाठी सुरुवात केली. इन्फ्लुएन्सरच्या डोक्यातील कल्पना काही आमच्या कल्पनेत उतरतच नव्हत्या.
याचे दोन तुकडे करायचे. हा हा
बाप रे, कमळ!
सुंदर आहेत का?
बाप रे, बारामतीमध्ये पुण्याहून कमळ आलेत, कमळ.
सुंदर आहेत का?
ते पण
याचा काही राजकीय संबंध नाही.
पिंक कलरचे आलेत, पिंक कलरचे. पिंक पशी एक पांढरा कमळ पण आहे आणि एक पिंक कलर पण आहे. छान छान छान. कमळ तर दिसायला फारच सुंदर आहेत बाबा. गणपतीमुळं गावातल्या पेठा गजबजून निघाल्या होत्या.
हे बघा, आमचे युट्यूबर येईपर्यंत आम्ही हे कंप्लीट केलंय.
वाव,
कसं वाटतंय?
खतरनाक सुंदर.
ती गोल केलं ना ते मी केले.
हो का?
हो, सरांनीच केलं बरं का. मला आहे ना गोलच येत नव्हता, पण सरांनी ते व्यवस्थित गोल केलं, मग मी तिला हेल्प केली.
हा, वाव. स्वरा, बाकी सगळं मी केले ना, खरं सांग.
काय केलं नाही, नुसतं गाडी फिरायला पाहिजे.
हे बघा, बघू डबल झालंय आता आमचं हे कंप्लीट झालंय, मनासारखं मस्त झालंय.
आणि हा आमचा चंदन, काम करायचं तर लांब, पण काम वाढवून ठेवायची कामं करत होता. स्वरा, कसं दिसतंय सांग?
छान दिसतंय.
समोरून ओके का?
हो हो.
परफेक्ट? येस.
जरा आम्हीच केलंय सगळं, I T वाले आम्हीच केलंय सगळं.
कामाच्या प्रेशरमुळे आमचे इन्फ्लुएन्सर थोडेसे फ्रस्ट्रेट झाले होते.
टेंगे टेंगे टेंगे.
स्वरा, तुझ्या दाताला काय झालंय ग?
काय नाही.
काही नाही झालं आमच्या दाताला.
जेसीबीचे दात बसवलेत की काय?
नाही, उंदरावानी तुमचं.
बघू. <laughs>
मिळाला का ते?
कष्टाला पर्याय नाही.
काय म्हणला?
सकाळपासून नुसतं डेकोरेशन चाललंय. तब्बल तीन साडेतीन तास झालं डेकोरेशन करतोय. आमच्या कष्टाचं फळ मिळतंय का नाही ते बघूयात. स्वरा, लाईट लाव. वाव, सुंदर, अतिशय सुंदर फुलांचा पुष्पगुच्छ तयार झालेला आहे.
धर. लाईट लाव, लाईट लाव, लाईट दिसेल चांगलं.
वा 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 वा, डेकोरेशन आता आमचं होत आलेलं आहे. मोरया. अशा पद्धतीने आमचं डेकोरेशन सत्तर टक्के कंप्लीट झालेलं आहे.
पिंक कलर आला.
तसलंच घे.
इन्फ्लुएन्सर इकडे बघा. इन्फ्लुएन्सर अत्यंत डेकोरेटिव्ह निघाल्या
हम्म हम्म मग
आहे का नाही? छान केले तुम्ही, मस्त केले एकदम. आता फक्त आतुरता आहे गणपती बाप्पाची. आता अत्यंत प्रेमाने आम्ही गणपती बाप्पा आणायला जाणार आहे. Am I right influencer?
Yes.
अथक प्रयत्नानंतर आमचं आता नव्वद टक्के काम झालेलं आहे. वाजले आहेत तब्बल दोन वाजून पंधरा मिनिटं.
दोन.
अजून जेवण बाकी आहे, आता जेवण करायचंय.
वा नाही पण गुण लागणारच की हो.
हे घ्या मिरर सेल्फी. अशा पद्धतीनं आमचं शंभर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आता काही क्षणात आमच्या बाप्पाचं आगमन होणार आहे. बाप्पाच्या आगमनासाठी सज्ज असलेलं आमचं डेकोरेशन एकदम सुंदर.
बसा. ओके, चला.
चला तर मग गणपती बाप्पा आणायला करंजे पुलावर.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya, Mangal Morya.
बाप्पाला घरी घेऊन जायचा आनंद काय अद्वितीय होता. वा.
काय रे मित्रांनो, बाल मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता घराकडे गणपती घेऊन. चला चिल्लर गँगला गोळा करा.
चला चिल्लर, चला चिल्लर.
चला रे चला. Ganpati Bappa Morya.
मंगल मूर्ती
चला मोरया.
वाटाण्याचा असा दे.
आ.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
हा बस, तेरा ग्लास.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
चला चला रे आतमध्ये सगळ्यांनी.
चला चला.
ए, गणपती बाप्पा मोरया.
हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
बाप्पा बाप्पा बघून घ्या.
औ, गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
देवा, निकीला थोडी बुद्धी दे.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
मग कसा वाटला आमचा गणपती बाप्पा?
कमेंट करून नक्की सांगा.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
अरे ओरडा की काय घशात काय काय खाऊन आला तू?
आता बाप्पाचे फोटो काढून झाले, आता माझे पण फोटो काढा असं म्हणून इन्फ्लुएन्सरने माझा राहिलेला दिवस घालवला. जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. तुमच्या व्लॉगमध्ये मला नक्की घ्या असं म्हणत आमच्या घारियाने उपस्थिती दर्शवली. तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.